Audio Jungle. Audio Jungle.
म्हणजे जेवणाची जी व्यवस्था असते तर ती जेवण करण्याची व्यवस्था काही ठिकाणी जेवण एवढं चांगल्या पद्धतीने दिलं जात नाही. ग्राउंड जे आहे हे मैदान चांगल्या पद्धतीने नसतं. विदर्भामध्ये सगळीकडे पांढऱ्या मातीचे मैदान असतात, एकदम प्लेन. त्या ह्याच्यावर खेळताना खेळाडूंचे सगळे पाय चिरल्या जातात. आणि निवासाची व्यवस्था जी आहे, मग कुठे सतरंजी दिली जाते, काही पाच गाद्या दिल्या जातात किंवा काय. तर आम्ही हा विचार करून स्पर्धा घेतल्या की आमच्या स्पर्धा यावेळेस आम्ही खेळाडू केंद्रित घेतलेल्या आहे. खेळाडूंसाठी उत्कृष्ट निवास व्यवस्था, उत्कृष्ट भोजन व्यवस्था आणि उत्कृष्ट मैदानाची व्यवस्था हे आम्ही त्याच्याकडे जास्त फोकस केलेला आहे. आपण जवळची लाल माती आणून आपलं लाल मातीचं ग्राउंड, आपल्या जवळची जी लाल माती आहे ही महाराष्ट्रामध्ये कुठेही मिळत नाही एवढी चांगली लाल माती असते. त्याच्यामुळे पूर्ण विदर्भातले, महाराष्ट्रातले खेळाडू जेव्हा येतात तेव्हा आपल्या मैदानांची स्तुती करत असतात की आपलं मैदान खूप चांगलं आहे बा. तर आपण त्या लाल मातीचं मैदान केलेलं आहे. प्रेक्षकांना बसण्यासाठी तिथे आसन व्यवस्था केलेली आहे, गॅलरी तयार केलेली आहे. त्या व्यतिरिक्त रात्री आणि सकाळी अशा दोन सत्रांमध्ये सामने खेळवण्यात येणार आहे. सकाळी सात वाजतापासून तर दुपारी एक वाजेपर्यंत आणि दुपारी चार वाजतापासून तर रात्री बारा वाजेपर्यंत हे सामने चालतील. खेळाडूंना स्पर्धेमध्ये आल्यानंतर खास म्हणजे काही ज्या मोठ्या मोठ्या स्पर्धा होतात तिथे एकदम खो-खोच्या ह्याच्यामध्ये तिसरं बक्षीस दोन हजार, तीन हजार, म्हणजे अकरा हजार, पाच हजार, सात हजार असे बक्षीस असतात. तर ही प्रथा कुठेतरी मोडल्या गेली पाहिजे. आपल्या खो-खोच्या स्पर्धेला एक चांगला दर्जा मिळाला पाहिजे आणि त्याची सुरुवात आपण केली पाहिजे. या उद्देशाने आम्ही पहिले एकावन्न हजाराचं पहिलं बक्षीस ठेवलं आहे. त्यासोबत स्पर्धेमध्ये जेवढे पण आपले साडेचारशे प्लेअर सहभागी होणार आहेत त्या प्रत्येकांना आपण एक गिफ्ट देणार आहोत. त्यासोबतच वैयक्तिक जे बक्षीस असतात प्रत्येक सामन्याला सामनावीराचं एक पारितोषिक राहणार आहे. उत्कृष्ट रक्षक, संरक्षक आणि उत्कृष्ट आक्रमक असे महिला आणि पुरुष गटात दोन दोन हे दिल्या जाणार आहे. आणि स्पर्धेचं मॅन ऑफ the series आणि वुमन ऑफ the series हे दोन बक्षिसं पण आपण वैयक्तिक दिलं जात आहे, जेणेकरून खेळाडूंना या स्पर्धेच्या माध्यमातून चांगल्या सुविधा मिळाव्या आणि खो-खोच्या स्पर्धांचा दर्जा कुठेतरी सुधारावा हा उद्देश ठेवून आम्ही या स्पर्धा आयोजित केलेल्या आहे.